आज मी इथे तुम्हाला आषाढी एकादशी स्पेशल छान अशी recipe घेऊन आलेली आहे. ती म्हणजे उपवासाचे कबाब. हे बनवायला खूप सोपे, फक्त 10 मिनिटात बनतात आणि छान असे क्रिस्पी बनतात. त्यासोबत मी एक चटणीसुद्धा घेऊन आलेली आहे. ती चटणीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. बनवायला तर सोपे आहेच, तसेच चविष्टसुद्धा होतात. तर ह्या एकादशीला तुम्ही घरी हे ट्राय करू शकता. तर ते कसे बनवायचे चला तर आपण बघूया. त्यासाठी आधी आपल्याला पहिली चटणी बनवायची. त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले, 5-6 मिरच्या घेतलेल्या हिरव्या, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आणि नंतर छान असं बारीक दळून घ्यायचे. खूप बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचे, म्हणजे ते खाताना खूप छान चव येते त्याची. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, अर्ध पळी. त्यानंतर आपल्याला कढई छान तापल्यानंतर वाटण घालून घ्यायचे. बघू शकतात मी दळताना थोडंसं ठोसरच असं दळलेलं आहे. ते खाताना खूप छान लागतं. खूप बारीक न करता ह्या पद्धतीत ठेवून बघा आणि किती घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार आपल्याला ठेवायचं. मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जिरे जर फोडणीमध्ये घालायचे असेल तर घालू शकतात. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर व जिरे खात असाल तरच त्यामध्ये घातले तर चालतील. तर आता बघा इथे पुढे बघू शकतात छान अशी उकळी आणायची त्याला. ही चटणी खूप पटकन होते. मी इथे 2 मिनिटात ही चटणी बनवली बघू शकतात आणि लगेच त्याला उकळीसुद्धा यायला सुरुवात. 2 मिनटं उकळी येऊन देऊ. त्यानंतर बघा ही चटणी तुम्ही साबुदाणा वडा किंवा उपवासाचे धपाटे किंवा धिरडे याच्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. आणि तुम्हाला आधी पण सांगितलं आहे, जर कोथिंबीर नसेल खात तर तुम्ही स्किप केली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. तर आता छान अशी उकळी आलेली बघू शकतात आणि इथे आपली चटणी तयार आहे. आता ही ते गॅस बंद करायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं एकदा अशी, आणि अशी घट्टसर अशी मस्त चटणी आपली तयार आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे याचा. आता आपल्याला गॅस बंद करून साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत बघा इथे 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी भिजून घेतलेला आहे. हा 2 ते 3 तास आपल्याला छान भिजून घ्यायचा आहे आणि बघू शकतात हा साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर मी इथे बघा मीडियम आकाराचे 2 बटाटे घेतलेले, हे उकडलेले बटाटे आपल्याला हे किसून घ्यायचे. किसून घातल्यामुळे एकसारखं टेक्चर येतं बटाट्याला. जर मॅश करून जर घातले तर तुकडे तुकडे तसेच राहतात, म्हणून आपल्याला हे किसणीने किसून घ्यायचे. बटाटे किसल्यानंतर इथे मी पाव चमचा जिरे घालते. जर जिरे तुम्ही उपवासाला खात नसाल तर तुम्ही घातले नाही तरी चालेल. त्यानंतर इथे बघा सुक्या लाल मिरचींचा फक्त बारीक असा कूट आहे, त्यामध्ये काही घातलेलं नाही आहे तो. आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी साखर घालायची आहे आणि छान असा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपल्याला हातानेच एकजीव झाला पाहिजे बटाटा आणि साबुदाणा, म्हणजे ते कबाब एकदम छान असे कुरकुरीत होतात आणि हे तेलामध्ये फुटत पण नाही आणि व्यवस्थित पण येतात. बघा मी हाताने छान व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत सविता फूड अँड आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता छान असं एकजीव करून घेतलेलं आहे मी हाताने. आणि त्यामुळे काय होतं, जरी साबुदाणा जरी वडा तुम्ही बनवत असाल तेव्हासुद्धा हाताने एकजीव जर केलं तर साबुदाणा कधीही आपला वडा फुटत नाही आणि छान असा क्रिस्पी येतो. बघा छान असा घट्टसर असा गोळा आपला तयार झालेला आहे. मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे. नंतर आपल्याला याला कबाबचे आकार द्यायचे, छोटे छोटे असे कबाब बनवणारे मी बघू शकता. या पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दुसरा पण आकार देऊ शकता, पण मला ह्या पद्धतीचा आकार छान छोटे छोटे कबाब आपले इथे तयार होतात, खायला पण मस्त आहे हे. तर ह्या पद्धतीने आपण हे सर्व बनवून घेऊ. बनवायला खूप पटपट बनले जातात. थोडासा पाण्याचा हात लावायचा म्हणजे हाताला हे चिटकत नाही आणि पटपट वळले पण जातात. बघू शकता दिसायला पण छान दिसतंय, तसेच खूप चविष्ट लागतात हे. उपवासाला तुम्ही कुठल्याही उपवासाला खाऊ शकता. तसंच आता बघू शकता सर्व मी हे बनवून घेते. अशाच तुम्हाला उपवासाच्या अजून नवीन नवीन recipe पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच उपवासाच्या मी नवनवीन आणि सोप्या पद्धतीने recipe बनवून दाखवल, जेणेकरून तुम्हालासुद्धा खायलासुद्धा आवडेल आणि बनवायला पण खूप सोपं जाईल. तर ह्या recipe घरी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा की ही recipe कशी झालेली आहे. तर छान असा शेप देऊन घेतलेला आहे आणि आपले कबाब इथे बघा सगळे बनवून तयार झालेले, एकसारखे मस्त झालेले. आता आपल्याला हे तळून घ्यायचे. त्याआधी आपल्याला तेल छान असं कडकडीत तापून घ्यायचं आहे. नंतर एक एक करून त्यामध्ये सोडत जायचे आणि 5 ते 6 इतकेच घालायचे, म्हणजे तेलाचं टेम्परेचरसुद्धा कमी होत नाही. जास्त घातले तर त्याचं टेम्परेचर कमी होतं. 5 ते 6 घातले म्हणजे त्याचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं आणि छान असे तळले पण जातात. दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला हे तळून घ्यायचे. दोन्ही साईडनी मस्त क्रिस्पी होईपर्यंत, त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपण हे तळून घेणारे. खायला खूप छान लागतात. नेहमी तुम्ही sabudana vada, डोसा, उपवासाचे बरेचसे प्रकार बघितले असेल, पण तुम्हाला ही recipe घरी करून बघा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. लहान मुलांनासुद्धा उपवासाचे काही काही recipe आवडत नाही, तर तुम्ही ही त्यांना द्या, ते सुद्धा उपवास धरतील आणि ते सुद्धा खातील आवडीने. तर बघू शकता दोन्ही साईडने मी व्यवस्थित तळून घेतलेले आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचे व्यवस्थित. आपले इथे बघा उपवासाचे साबुदाणा कबाब आपले तयार आहे. बघू शकतात दोन्ही साईडनी व्यवस्थित तळायचे आणि तळल्याशिवाय ते व्यवस्थित कुरकुरीतसुद्धा लागत नाही, म्हणून आपण इथे सर्व तळून घेतोय. आता झाऱ्यामध्ये काढून घेऊ. हे बघा छान असे तयार झालेले, दोन्ही साईडने मस्त तळून घेतलेले आणि आता छान असं तेल निथळून आपल्याला एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे. हे बघू शकतात एकदम मस्त आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे कबाब तयार झालेले. राहिलेले सुद्धा ह्याच पद्धतीने तळून घेणारे. बघू शकतात व्यवस्थित असे तळलेले, दोन्ही साईडने तळायचे जेणेकरून ते व्यवस्थित लागतील. आता घरी हे नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना पण हे खाऊ घाला. आणि आपले इथे कबाब आपले तयार झालेले. आपण याच्यासोबत एक चटणीसुद्धा बनवलेली आधी, त्या चटणीसोबत आपल्याला हे सर्व करायचे आणि हे चटणीसोबत अजूनच चविष्ट लागतात. तर आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तर बघू शकतात छान असे आपले उपवासाचे कबाब तयार झालेले. बघू शकतात बाहेरून छान असे क्रिस्पी झालेले. असेच आपले कबाब तयार झाले पाहिजे, म्हणजे चविष्ट लागतात. तसेच चटणीसुद्धा खूप मस्त झालेली आहे. जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आवडली असेल तर आपल्या नातेवाईकांना नक्कीच ही शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.